करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथं निगवे प्रीमियर लीग पर्व सहा टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये निगवे इथल्या स्वरूप क्रेन स्पोर्ट्सनं आर के बॉईज संघाचा पराभव करून प्रथम क्रमांक पटकावला. तृतीय क्रमांक सूर्याभाई संघानं तर चतुर्थ क्रमांक वैभव संघानं मिळवला. करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथं टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये एकूण आठ संघ सहभागी झाले होते. स्पर्धेतील अंतिम सामना आर के बॉईज आणि निगवे इथल्या स्वरूप क्रेन स्पोर्ट्स यांच्यात झाला. आर के बॉईज संघानं प्रथम फलंदाजी करून सहा षटकात बहात्तर धावा काढल्या, तर स्वरूप क्रेन स्पोर्ट्सनं पाच षटकात तीन गडी गमावून त्र्याहत्तर धावा करून विजय मिळवला. प्रथम क्रमांकाला वॉशिंग मशीन आणि चषक, द्वितीय क्रमांकाला होम थिएटर चषक, तृतीय क्रमांकाला ॲक्वागार्ड, चतुर्थ क्रमांकाला सायकल आणि चषक असं बक्षीस देण्यात आलं. बक्षिसांचं वितरण बिद्रीचे संचालक आर एस कांबळे, युवराज बर्गे, संजय पाटील, संदीप पाटील, गोरख चिनगे यांच्या उपस्थितीत झालं. समर्थ कांदळकर याला उत्कृष्ट गोलंदाज म्हणून तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून सागर कांजर याची निवड करण्यात आली. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून अजित कांदळकर तर मालिकावीर म्हणून पंकज पाटील यांना बहुमान मिळाला. स्पर्धेचं नियोजन सागर कांजर, राम कांजर, श्रीनिकेत पाटील, बाजीराव पाटील, रुपेश सापळे, विकास तवनकर यांनी केलं.